नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण ग्रामसेवकचे पेपर्स बघतोय. काही सराव प्रश्न आहेत, काही पी वाय क्यू प्रश्न आहेत आणि यामध्ये कृषी सेवकला आलेले प्रश्न सुद्धा मी आता ॲड करतोय, म्हणजे तुमचा जास्त डीपमध्ये अभ्यास होईल आणि सखोल अभ्यास होईल. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, ग्रामसेवकची विजेता बॅच चालू आहे. तुम्ही कधीही जाऊन जॉईन होऊ शकता. याच्या आधीचे सगळे लेक्चर्स तुम्हाला त्या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपात भेटतील आणि याच्या पुढचे लेक्चरसुद्धा कंटिन्युअस भेटत जातील. खालीलपैकी कोणती जमीन वापराची जमीन वापराची पद्धत आणि सांस्कृतिक पद्धतीवर अवलंबून असलेला शेतीचा प्रकार नाहीये? बघा, एकतर जमिनीच्या वापराची पद्धत आणि दुसरं सांस्कृतिक पद्धत. यामध्ये शेतीचा कोणता प्रकार येत नाही? खंडकरी शेती, विशेष शेती, वैविध्यपूर्ण शेती, मिश्र शेती. बघा, मिश्र शेती. आता कोणता प्रकार येत नाही विचारला. बघा, विशेष शेती येतो, जमीन वापराची पद्धत जी आहे स्पेसिफिकेशन असेल, विशेष शेती आहे. मिश्र शेती सुद्धा यामध्ये येते, वैविध्यपूर्ण शेती सुद्धा यामध्ये येते. म्हणजे खंडकरी शेती आहे हा प्रकार यामध्ये येत नाही, लक्षात ठेवावा लागेल. खंडकरी शेती. द्राक्षे सुकवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? बघा, हा प्रश्न महत्वाचा आहे आणि आला पाहिजे. सूर्य, dehydrator, spray dryer, vacuum dryer. द्राक्षे सुकवायचे आहेत, कुठे सुकवले जाणार? सरळ सरळ सूर्यप्रकाशामध्ये त्या ठिकाणी ते सुकवले जाणार. कशामध्ये? सूर्यप्रकाशामध्ये. सूर्याचा वापर या ठिकाणी होतो. कट फ्लावर म्हणून कशाचा वापर केला जातो? बघा, कट फ्लावर, झेंडी सॉरी झेंडू, मारीगोल्ड म्हणतोय आपण त्याला, जुई, जास्मिन म्हणतोय, ग्लॅडिओलस आणि कमळ. कट फ्लॉवर म्हणून कशाचा वापर होतोय? कट फ्लॉवर म्हणून ग्लॅडिओलसचा वापर होतो आहे. कशाचा? ग्लॅडिओलसचा वापर कट फ्लॉवर म्हणून होतो आहे. मध्यम कालावधी हवामान अंदाज हा टिंबटिंब कालावधीचा असतो. मध्यम कालावधी बघा, एक दीर्घ असणार, दुसरा मध्यम असणार आणि तिसरा अल्प असणार. हा मध्यम कालावधीचा हवामानाचा अंदाज म्हणजे किती? एक दोन दिवसाचा, तीन चार दिवसाचा, तीन चार दिवस ते दोन आठवडे, तीन चार आठवडे ते सात आठवडे आठवडे. मध्यम कालावधीचा हवामान अंदाज कधी म्हणणार तुम्ही? तीन चार आठवड्यापासून ते सात आठवड्यापर्यंतचा जो अंदाज असतो का, त्याला मध्यम कालावधी हवामान अंदाज असं म्हटलं जातं. हे महत्वाचं आहे. सगळे कृषीशी निगडीत तांत्रिक मुद्दे आहेत. टिंबटिंब ही वनस्पती जी आहे ती उपल असणारी आर्द्रतेची वरची मर्यादा आहे. बघा, वनस्पतींना उपल असणारी आर्द्रतेची वरची मर्यादा, त्याला आम्ही पी डब्ल्यू पी म्हणतो, ओव्हन ड्राय म्हणतो, एअर ड्राय म्हणतो, जमिनीची क्षमता म्हणतो. पाच नंबरचा प्रश्न आहे. वनस्पती सॉरी उपलब्ध, माफी असावी, उपलब्ध, मी तेच म्हटलं, इथे काहीतरी घोळतोय. ही वनस्पतींना उपलब्ध असणारी आर्द्रतेची वरची मर्यादा, त्याला आम्ही काय म्हणतोय?
आर्द्रतेची वरची मर्यादा जी असते तिला एअर ड्राय असा शब्द प्रयोग आहे. काय? एअर ड्राय असा शब्द त्या ठिकाणी त्यासाठी वापरला जातो. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, पाणी आणि वाऱ्याच्या नैसर्गिक शक्तीमुळे जमिनीच्या पृष्ठभागावरची जी माती निघून जाते तिला आम्ही काय म्हणतो? एकतर पाण्यामुळे निघून जाते किंवा वाऱ्यामुळे निघून जाते. वाऱ्याने होणारी धूप धूप मातीची धूप, पाण्याने होणारी धूप, वाळूची धूप. त्याला शब्द काय आहे? सरळ आहे, मातीची धूप किंवा त्याला मृदा धूप असं सुद्धा आम्ही म्हणतोय ना. ती पाण्यामुळे असेल किंवा वाऱ्यामुळे असेल, मृदेची धूप असा शब्द आपण त्यास वापरतो. एस्कॉर्बिक आम्लाचा सर्वात समृद्ध स्रोत कोणता आहे? बघा, एस्कॉर्बिक आम्ल ओनला, बार्बाडोस चेरी, डेलिया, पेरू, ऑप्शन बघून जावं लागेल. ॲस्कॉर्बिक आम्ल किंवा एस्कॉर्बिक आम्ल म्हणजे थोडक्यात व्हिटॅमिन सी. काय? व्हिटॅमिन सीचा समृद्ध स्रोत या ऑप्शन पैकी जर म्हणाल तर बार्बाडोस चेरी, चेरी हा व्हिटॅमिन सीचा या ठिकाणी सर्वात समृद्ध स्रोत आहे. आणि आपला आवळा सुद्धा माहीत असतो, तो ऑप्शनमध्ये नाहीये. ज्या दाबावर जमिनीतलं पाणी धारण केलं जातं ती जमिनीची क्षमता, तिला आम्ही काय म्हणतोय? किती एटीएम एवढी असते ती? एक one third, five, fifteen, thirty one A T M. जमिनीतील पाणी धारण केलं जातं ती जमिनीची क्षमता. आठ नंबरचा प्रश्न आहे, वन एक छेद तीन एटीएम एवढी ती क्षमता असते, लक्षात ठेवा. पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, टिंबटिंब पद्धतीने जमिनीच्या पृष्ठभागावरील क्षार काढले जाऊ शकतात, पण या पद्धतीने विरघळणारे क्षार वाहून जात नाहीत. जमिनीच्या पृष्ठभागावरचे क्षार जे आहे ते काढले जाऊ शकतात कोणत्या पद्धतीने? बघा, फक्त पाझरणे, फक्त साचवणे, फक्त खरडणे, घासणे, वरीलपैकी सर्व. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विरघळणारे क्षार वाहून जात नाही, ते काढले जाऊ शकतात कोणत्या पद्धतीने? तर खरडण्याची पद्धत असेल किंवा घासण्याची पद्धत असेल, या पद्धतीने ते क्षार काढले जाऊ शकतात. प्रमाणित बियाण्याच्या टॅगचा रंग कसा असतो? बघा, हे प्रमाणित बियाणे, पायाभूत बियाणे, बियाण्याचे आपण प्रकार बघितलेले आहेत. त्याचाच आता हे जे प्रमाणित आहे याचा टॅग कसा आहे? पांढरा, जांभळा, पिवळा, निळा. दहा नंबरचा प्रश्न आहे, प्रमाणित जर असेल तर ते निळ्या टॅगचे बियाणे प्रमाणित म्हणून आपण ओळखतो. खालीलपैकी कोणता मिरचीमधला नैसर्गिक रंगकारक आहे? बघा, ओले ओरेसिन, हळद, रेसिनोसिन, कॅप्सायसिन. मिरचीमधला नैसर्गिक रंगकारक आम्ही कशाला म्हणतोय? म्हणजे मिरचीला जो रंग येतोय ना तो कशामुळे येतोय? ओले ओरेसिनमुळे त्या ठिकाणी मिरचीला नैसर्गिक रंग येतो आहे. फॉस्फरस असलेलं खनिज कोणतं या ठिकाणी? फेडस्पार, अॅनार्थाई, अँथ्रासाईट म्हणावं लागेल, खरं अँथ्रासाईट पाहिजे, अर्भक हे अभ्रक आणि ॲपाटाईट. अर्भक आला चुकून, अर्भक ते लहान जे बाळ असतं त्याला अर्भक म्हणतात, हे अभ्रक आहे. तो रफार जो असतो तो र वाला, तो किती अर्थ बदल करू शकतो, गृह आणि ग्रह, तर असा हा फरक आहे. माफी असावी, पण लगेच तुम्हाला क्लिअर करून दिलं. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फॉस्फरस असलेलं खनिज आम्ही कशाला म्हणणार आहोत? फॉस्फरस असलेलं या ठिकाणचं जे खनिज आहे ते ॲपॅटाईट आहे. काय ॲपॅटाईट जे आहे ते फॉस्फरस असलेलं खनिज आहे. अमोनियाचं नायट्रेटमध्ये रूपांतर कशाच्या सहाय्याने होतंय? अमोनिया नायट्रेटमध्ये रूपांतरित होतोय. नायट्रोसोमोनस, नायट्रिक जीवाणू, डिसल्फो वायब्रिओ, बॅसिलस. अमोनिया नायट्रेटमध्ये रूपांतरित होतो आहे. कशाच्या सहाय्याने होतोय? नायट्रोसोमोनसच्या सहाय्याने अमोनिया नायट्राईटमध्ये रूपांतरित होतोय. द्राक्षामध्ये बिया नसण्याचं मुख्य कारण काय? बघा, भ्रूणपात, अनिषेक फलन, अपूर्ण गुणन, परागणाची कमतरता, द्राक्षामध्ये बिया नसणे. त्याच्यामध्ये काय कारण म्हणू शकतात तुम्ही? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. भ्रूणपात हे रिझन असतं द्राक्षामध्ये बिया नसण्याचं, मग त्याला आपण सीडलेस द्राक्ष असं म्हणत असतो. शोषून घेतलेले हायड्रोजन व ॲल्युमिनियम हे प्रामुख्याने कशासाठी कारणीभूत ठरतात? मृदेची आम्लता, उदासीनता, अल्कधर्मी मृदा, मृदेची सुपीकता. जे हायड्रोजन आहे जे शोषून घेतलेलं आहे आणि ॲल्युमिनियम आहे कशासाठी कारणीभूत? जी मृदेची आम्लता आहे त्यासाठी हे कारणीभूत ठरतात. कशासाठी? मृदेची आम्लता यासाठी हे कारणीभूत ठरतात, हे लक्षात ठेवायचं आहे. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कशाला पावसाच्या पाण्याचे पुनर्वापर असं समजलं जातं? पावसाचं पाणी आहे त्याचा पुनर्वापर करतोय कशाच्या माध्यमातून? शेततळे, विहिरी, पाझर पाझर तलाव की कक्षीय बंधारा? सोळा नंबरचा प्रश्न आहे. विहिरीला म्हणणार का? अजिबात नाही. पाझर तलाव नाही, कक्ष बंधारा नाही. जे शेततळं असतं शेततळ्यात आम्ही साठवून ठेवतो आणि नंतर त्याचा पुनर्वापर करतोय ना. सरळ सरळ मुद्दा आहे. मिरचीमधील तिखटपणासाठी कोणता रासायनिक घटक जबाबदार असतो? मिरचीमधला तिखटपणा कॅप्सॅन्थिन, कॅप्सिनॉइड, कॅप्सिसिन, कॅरे कॅरोटोनॉइड्स. आता एक आपण बघितलं मिरचीतला रंग जो आहे तो कशामुळे येतो, तो घटक आपण बघितला. आता मिरचीतला तिखटपणा कशामुळे येतो, तो तो कॅप्सिसिनमुळे येतो. हा प्रश्न खरं म्हणजे आलेला आपण बघतोय बऱ्याच वेळा. ओके, हा ग्रामसेवक भरती नवीन बॅच, विजेता बॅच आहे. रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी मॅक्झिमम तुम्हाला भेटतायत. आधीचे लाईव्ह सेशन भेटतील, पुढे काही लाईव्ह सेशन आपण घेणार आहोत. कृषी घटक आहे, मराठी, इंग्रजी, जी के, गणित, बुद्धिमत्ता सगळं या ठिकाणी भेटणार आहे. तांत्रिक विशेषतः आपण खूप जबरदस्त या ठिकाणी घेतोय आणि त्याचा फायदा तुम्हाला होतो आहे. डोंगरावरची मृदा ही कशी असते? डोंगरावरील मृदा आम्ल, अल्कधर्मी, तटस्थ, क्षारयुक्त. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
डोंगरावरील मृदा ही आम्लधर्मी असते मुख्यत्वे. काय आम्लधर्मी असते लक्षात ठेवा. शेतामध्ये मृदेची पाणी क्षमता मोजण्यासाठी कोणतं उपकरण? म्हणजे मृदा किती पाणी धरून ठेवू शकते ती मोजायची आहे. ओहन राय, दाबप्लेट, अवरक्त मीटर, पृष्ठताप तानमापी. मृदा किती पाणी धरून ठेवू शकते हे मोजण्यासाठी जे उपकरण वापरतो आम्ही त्याला पृष्ठतानमापी असं म्हटलं जातं. काय पृष्ठतानमापी. थोडे वेगळे प्रश्न तुम्हाला दिसत असतील आणि निश्चितपणे आपण रिपीट करत नाही आधीचे प्रश्न, सगळे नवीन घेतोय आणि आलेले प्रश्न आहेत हे जे ॲग्री संदर्भातले एक्झाम्स आहेत वेगवेगळ्या त्या ठिकाणचे, हे ग्रामसेवक असेल, कृषी सेवक असेल किंवा कृषी अधिकारी, सगळ्या ठिकाणचे प्रश्न मी तुमच्यासाठी घेतो आहे ग्रामसेवकसाठी. या प्रक्रियेत पाण्याची वाफ सजीव वनस्पतीमधून निघून वातावरणात जाते, वनस्पतीमधून वातावरणात जाते. बाष्पीभवन, विकिरण, पालवी फुटणे, बाष्पोच्छ्वास. वीस नंबरचा प्रश्न आहे. आता पाण्याची वाफ वातावरणात जाते, जर ते तळ्यातलं वगैरे असेल तर त्याला आम्ही बाष्पीभवन म्हणतोय, पण सजीव वनस्पतीमधून म्हटलेलं आहे, इथे उत्तर आहे ना चार नंबरचं येतं, बाष्पोच्छ्वास असा त्यासाठी शब्द आहे. तुषार सिंचन प्रणालीची आवश्यक कार्यक्षमता किती असते? बघा तुषार सिंचन कार्यक्षमता विचारली किती टक्के? पासष्ट, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव. एकवीस नंबरचा प्रश्न आहे आणि जवळपास पंच्याहत्तर टक्के एवढी त्याची कार्यक्षमता असते. खालीलपैकी कोणतं वाणाचा प्रकार नाहीये? सरळ वाण, शुद्ध वाण, अंतर्गत संकर वाण, जटिल वाण. जे बियाणं असतं त्याचे जे वेगवेगळे वाणं असतात त्यामध्ये कोणतं येणार नाही. शुद्ध येतं, जटिल येतं, अंतर्गत संकर येतं. सरळ वाण हा प्रकार त्यामध्ये नाहीये. ओके, सरळ वाण हा प्रकार नाहीये. काढणी पश्चात यांत्रिकी कारणामुळे बियाणे मिसळू नये म्हणून विलगीकरण अंतर किती मीटर असावं? म्हणजे तुम्ही काढणी केली बियाण्याची, मग ते दूर दूर ठेवायचंय, पण ते किती अंतरावर ठेवावं, किती मीटरवर? तीन मीटर, पाच मीटर, दहा मीटर, पंधरा मीटर. तर एक तीन मीटरचं एक अंतर त्याचं असावं असा एक नियम आहे या कृषीशास्त्रामधला. शर्करामान मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? किती शर्करा आहे एखाद्या घटकामध्ये? लॅक्टोमीटर, रिफ्रॅक्टोमीटर, हायड्रोमीटर, स्पेक्ट्रोमीटर. शर्करामान मोजायचा आहे त्यासाठी रिफ्रॅक्टोमीटर या उपकरणाचा वापर केला जातो. नायट्रोजनचं स्थिरीकरण हे टिंबटिंब विकराद्वारे केलं जातंय. नायट्रोजनचं स्थिरीकरण नायट्रेट क्षेपणी विकर, नायटाईट क्षेपणी विकर, नायट्रोजेनेस, रुबिस्को. नायट्रोजनचं स्थिरीकरण कोणत्या विकाराद्वारे केलं जात आहे? बघा नायट्रोजनचं स्थिरीकरण. आधी एक प्रश्न आला होता, अमोनियाचं नायट्राईटमध्ये रूपांतर कसं होतं, आणि इथे जे स्थिरीकरण आहे ते नायट्रोजेनेस या विकाराद्वारे केलं जातं. हे महत्वाचं आहे, नायट्रोजनवर तुम्हाला प्रश्न आलेले आहे याच्या आधी.
पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न, विरळणी म्हणजे काय? आणि याचं बेसिक वाचा, मी बेसिकच्या नोट्स तुम्हाला देतोय मॅक्झिमम. काही फांद्या पूर्णपणे काढून टाकायच्या, कोंबाचे टोक काढून टाकायची, अग्रकळी काढून टाकायची, पानं काढून टाकायची. विरळणी कशाला म्हणतो? आपला एक शेतकऱ्यांची मुलं असाल तर जनरल तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येईल. म्हणजे अग्रकळ्या काढून टाकायच्या काही ठिकाणच्या, त्याला आम्ही विरळणी असं म्हणतोय. म्हणजे पातला असं पातळ होणार त्या ठिकाणचं ते हे जे आहे ते. ओके, पुढे जातोय आपण. कुठल्या सिंचन पद्धतीमध्ये शेताचे लांब आणि अरुंद पट्टे तयार करून वाफे तयार केले जातात? वाफे तयार केले जातात, लांब असतात आणि अरुंद पट्टे असतात. बंदिस्त आळे, सरीद्वारे सिंचन, ठिबक सिंचन, सीमेवर पाणी देणे. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. हे बघा, याला ठिबक तर म्हणणार नाही, बंदिस्त आळे याला म्हणणार नाही. लांब आणि अरुंद पट्टे तयार केले जात आहेत, वाफे बनवले जात आहेत, याला आम्ही सरीद्वारे सिंचन असं म्हणणार आहोत. पुढे जातोय मी. खालीलपैकी कोणत्या कारणाने सफरचंद तपकिरी होते आहे? पॉलिफेनॉल ऑक्सिडेस, टायरोसिन हायड्रोजनेज आणि फेनॉल हायड्रॉक्साइडेस. सफरचंदाला तपकिरी रंग का येतोय? अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे. हायड्रोजनेसमुळे त्या ठिकाणी तो तपकिरी रंग येतो आहे सफरचंदाला. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं असा हा हा प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहे. पुढे जातो. खत अधिक समृद्ध करता येते कशाच्या माध्यमातून? फॉस्फोकंपोस्ट, भस्मीकरण, ताप अपघटन, त्याला पायरोलिसिस म्हणतोय, ढीग रचने. खताला अधिक समृद्ध आम्ही कसं करतोय? एकोणतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला फॉस्फोकंपोस्ट या पद्धतीद्वारे अधिक समृद्ध केले जातं. खालीलपैकी केळ्याचा कोणता प्रकार हा पनामा विल्ट रोगाला प्रतिरोध करतोय? पनामा विल्ट रोग आहे, याला प्रतिरोध करणाऱ्या केळीची जात विचारली तुम्हाला. बासराई, बासराई पुन पुवन हॅरिचल सफेद वेलची. पनामा नावाचा रोग हा केळीवर येतो, किमान एवढं तर तुम्हाला कळतंय. आणि त्यामधला तो पुवन नावाचा जो प्रकार आहे तो याला प्रतिकार करणार आहे, प्रतिरोध करणार आहे. मृदेतील पाण्याच्या पुढील प्रकारापैकी वनस्पतीसाठी कोणता प्रकार सर्वात उपयोगी आहे? बघा, म्हणजे केशिका जल, आर्द्रताग्राही पाणी, गुरुत्वाकर्षणीय पाणी, एकत्रित पाणी, वनस्पतीसाठी उपयुक्त पाणी कोणतं? एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. केशिका जल असं आपण त्यास म्हणतोय. भारतात उत्पादित पहिलं खत कोणतं? बघा, पहिल्यांदा उत्पादित झालं ते खत कोणतं? Single super phosphate, ammonium sulphate, urea, mono ammono ammonium phosphate. भारतात उत्पादित पहिलं खत तुम्हाला विचारलंय, ते सिंगल सुपर फॉस्फेट हे आहे. भारतामध्ये उत्पादित पहिलं खत जे आहे ते सिंगल सुपर फॉस्फेट हे आहे. टुंग्रो हा विषाणूजन्य रोग टिंबटिंबद्वारे प्रसारित होतो. टुंग्रो नावाचा रोग आहे. निळे पर्ण तुडतुडे, मावा, हिरवे उड्या पर्ण तरतुडे तुडतुडे, कोळी.
टुंग्रो विषाणूजन्य रोग आहे. हा कोणत्या पिकावर येतो आता हे तुम्हाला थोडं शोधायचं आहे. हिरवे उड्या पर्णतुडतुडे जे आहेत यामुळे हा रोग प्रसारित होतो आहे. टुंग्रो, कॅप्टन, कार्बेडेन कार्बेंडेझिम, झायरम ही कीटकनाशकं नेमकी कशासाठी आहे? बुरशी, जीवाणू, विषाणू, तण, कॅप्टन. हे कॅप्टन तर मी गावाकडे ऐकलेलं आहे. कार्बेंडेझिम, झायरम कीटकनाशक आहे. काय कशावर उपयुक्त आहे? बुरशीवर उपयुक्त अशी ही कीटकनाशकं आहे, बुरशीवर उपयुक्त. जंगलतोड केल्यास याची शक्यता कमी होते. कशाची? आता हा जनरल प्रश्न आहे. पर्जन्यवृष्टी, जमिनीच्या पृष्ठभागाची धूप, नेहमी येणारी चक्रीवादळ, नेहमी दरडी कोसळणे. पर्जन्यवृष्टी, पाऊस कमी पडतो ना. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मृदेच्या आम्लतेचे दोन प्रकार कोणते? बघा, आम्लता मृदेची दोन प्रकारची असू शकते. सक्रिय विनिमय, पोषक खनिज, आयनिक आयनॉन, द्रावण खनिज. कोणते आम्लतेचे दोन प्रकार कोणते मृदेच्या? एकतर सक्रिय आम्लता असू शकते आणि दुसरी विनिमय आम्लता असू शकते. मृदेच्या आम्लतेचे हे दोन प्रकार लक्षात ठेवायचे. तपांबर हा वातावरणाचा सर्वात खालचा थर पृथ्वीच्या पृष्ठभागापासून टिंबटिंब ते टिंबटिंब उंचीपर्यंत विस्तारलेला आहे. तपांबराची उंची तुम्हाला विचारली. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तपांबर हा आठ ते अठरा किलोमीटर एवढ्या उंचीपर्यंत विस्तारलेला त्या ठिकाणचा थर आहे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून. कशामुळे केळ्याच्या अग्र केळीचा जो अग्रभाग असतो तो झुपकेदार बनतोय? बघा, बुरशीमुळे, रोगजंतूमुळे, विषाणूमुळे, शारीरिक विकृतीमुळे, विषाणूजन्य रोगामुळे तो त्या ठिकाणी झुपकेदार बनतो. एका झाडासाठी उपलब्ध असलेल्या जागेच्या आकाराला आम्ही काय म्हणतोय? बघा, एका झाडासाठी झाडाची भूमिती, रोपाची भूमिती, क्षेत्राची भूमिती, पेरणी भूमिती. एक झाड आहे त्याला किती जागा लागू शकते किंवा किती जागा त्यासाठी उपलब्ध आहे, त्याला रोपाची भूमिती असं म्हटलं जातं. काय? रोपाची भूमिती. नदीकाठच्या लागवडीसाठी काय सुयोग्य? नदीच्या काठावर तुम्ही कशाच्या बागा बघितल्या? खरबूज, पेरू, केळी, लिची. नदीच्या काठावर मुख्यत्वे खरबुजाची लागवड, खरबूज, टरबूज हे दोन्ही सुद्धा आपण बघतो. थोडंसं गाळयुक्त जमीन जी आहे त्याच्यामध्ये ते जास्त चांगले येतात, हे लक्षात घ्यावं लागेल. ग्रामसेवक भरती विजेता बॅच आहे. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करत चला. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोहिदास चोंधे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे आपलं जे यूट्यूब चॅनल आहे तेही फॉलो करत राहा. निश्चितपणे तिथेही तुम्हाला बऱ्याच गोष्टी भेटतील, डेली अपडेट्स भेटतील, परीक्षा कधी होणार, काय होणार त्याच्या संदर्भातले. थांबूया, धन्यवाद.